नमस्कार, BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विषय आपण तोच घेत आहोत, सध्या सामाजिक प्रश्न बनलेला मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणाचा विषय. गेली 2 दिवसापासून हे आंदोलन वेगळ्या अवस्थेत पोहोचलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी शासनावर काही गंभीर आरोप केल्यानंतर शासनानेही आता मनोज जरांगे पाटील यांना आणि समस्त आंदोलकांना एक प्रकारचा इशारा दिलेला आहे. या ठिकाणी आपण दोन्ही बाजू समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. पहिली गोष्ट, हे मराठा समाजाला निसंदेह मान्य करावं लागतं की मनोज जरांगे पाटील यांनी उभा केलेले हे प्रचंड मोठं आंदोलन, याच्यासाठी त्यांचे मानावेत तेवढे उपकार कमी आहेत. एका सामान्य व्यक्तीनं एवढं मोठं आंदोलन उभा केलं आणि ज्या नोंदी, विशेषतः कुणबी असल्याच्या नोंदी मराठा समाजाला कधीच मिळणार नव्हत्या, त्या नोंदी केवळ आणि केवळ मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे मिळालेल्या आहेत, हे कोणालाही नाकारता येत नाही. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांचे सदैव कायमस्वरूपी खरं तर एक व्यक्ती म्हणून त्यांना मराठा समाजाला त्यांना त्यांच्या या कार्याची जी काही मान्यता आहे ती द्यावीच लागेल. आता प्रश्न हा आहे की आजपर्यंतचं आंदोलन आणि यानंतर आंदोलकातील काही लोक जे त्यांच्यावर आरोप करू लागलेले आहेत आणि एकीकडे मराठा समाज मात्र त्यांच्या मागं भक्कमपणे उभा आहे असल्याचं आपल्याला दिसतंय आज तरी. मात्र या ठिकाणी आपण काही बाबी समजून घेऊया. मी आत्ता म्हणल्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांचं योगदान 100% कोणालाही मानावंच लागेल, ते मान्य करावं लागतं. परंतु या ठिकाणी आम्हाला थोडंसं एक चिंता वाटते की काही गोष्टींची, ती म्हणजे एवढं मोठं आंदोलन उभा केलेलं असताना या आंदोलनाला शासन किंवा संबंधित लोकांना कुठल्या तरी मुद्द्याच्या आडून बदनाम करण्याची संधी अजिबात मिळू नये. कारण हे आंदोलन आता केवळ मनोज जरांगे पाटील या व्यक्तीपुरतं मर्यादित नाही, तर ते एक समाज म्हणून सध्या पुढं आलेलं आहे. आणि अशावेळी मनोज जरांगे पाटील यांच्यावर जे काही शासन किंवा इतर घटकाकडून आरोप होतील ते जवळजवळ समाजावर आरोप केल्यासारखं आहे. अशावेळी आम्हाला वाटतं की मनोज जरांगे पाटील यांनी या ठिकाणी काही गोष्टी लक्षात घेणं नक्कीच गरजेचं आहे. गरज यासाठी आहे की एवढं मोठं आंदोलन जेव्हा उभं आहे अशावेळी केवळ आपले शब्द किंवा आपल्या काही वागण्याच्या कृती याच्यामुळं शासन किंवा संबंधित जे घटक आहेत, जे दबा धरून बसलेले हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी त्यांना अजिबात संधी मिळू नये या उद्देशानं, इथं भिवून म्हणून नाही, परंतु एक रणनीतीचा भाग म्हणून आणि त्यातली त्यात समाजाची प्रतिष्ठा आणि ज्या प्रतिष्ठेनं समाजाकडे बघितलं जातं आहे हा सगळा भाग म्हणून काही गोष्टी पाळणं नक्कीच गरजेचं आहे.
मला वाटतं मनोज जरांगे पाटील यांनी नक्कीच आपल्या बोलण्यावर, आपल्या शब्दावर या ठिकाणी नियंत्रण ठेवणं आता गरजेचं आहे. खरं तर हे खूप दिवसापासूनही गरजेचं होतं, परंतु आम्हाला आशा होती की आज ना उद्या याच्यावर थोडं नियंत्रण येऊन आपोआप ही गोष्ट तेवढीशी पुढे येणार नाही. मात्र झालं असं, मधल्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी जे काही शब्द ज्या ज्या लोकांसाठी वापरले किंवा अलीकडच्या काळातही काही शिवीगाळ वगैरे करण्याचा प्रयत्न झाला, हे आयतं कोलीत प्रशासन किंवा संबंधित काही लोक ज्यांना हे आंदोलन बदनाम करायचं आहे त्यांच्या हातात हे कोलीत मिळाल्यासारखं होऊ लागलेलं आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं की याची गरजच नाही आहे. जर एखाद्याला आपल्या अशा गोष्टीमुळं संधी मिळत असेल तर मला वाटतं ते टाळणं खूप गरजेचं आहे. कारण हे आंदोलन इतक्या मोठ्या प्रमाणात उभा राहिलेलं आहे आणि अशावेळी शासनाला दुसरा पर्याय नाही. आता अशावेळी ते संधी शोधतायत की मनोज जरांगे पाटलांनी कोणत्या शिव्या दिल्या, कशा दिल्या, याचा प्रचार केला जातोय. त्याचबरोबर त्यांनी अरेतुरेची वापरलेली भाषा याचाही प्रचार केला जातोय. अर्थात मग आम्हाला हेच म्हणायचं आहे की जर एखाद्याला ही संधी मिळत असेल किंवा मिळणार असेल किंवा आपल्याला ती कळतंय ते याचा फायदा घेऊ लागले, तर मनोज जरांगे पाटील यांनी आजपर्यंत ठीक आहे, पण यापुढं तरी आपल्या शब्दावर आणि आपल्या काही वागण्याच्या अशा कृतीवर ज्या समाजाला आणि सामान्यतः जनतेला आवडणार नाहीत याच्यावर त्यांनी 100% नियंत्रण केलंच पाहिजे. कारण हे आंदोलन खूप पुढे जाणार आहे. आणि आम्हाला पुन्हा एकदा सांगायचं आहे की हे आंदोलन केवळ मनोज जरांगे पाटलाचं, हे केवळ मराठा समाजापुरतं मर्यादित नाही आहे. उद्या इतर समाजात जी काही मनोज जरांगे पाटील आपल्या समस्या सोडवण्यासाठी तयार होणार आहेत, बहुजन समाजातील इतरही जण, कारण समस्या कधी मिटणार नाहीत. प्रत्येक जाती, प्रत्येक धर्माच्या समस्या त्या त्या ठिकाणी जगण्याच्या येणारच आहेत. त्या सोडवण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन एक ज्याला आपण नमुना बनणार आहे किंवा हे एक प्रतीक बनणार आहे. अशावेळी त्यांनी याचा नक्कीच विचार केला पाहिजे. कारण आपण बघितलं असेल गेल्या 1-2 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये काही त्यांच्या आंदोलनातील काही जे काही लोक होते ते बाहेर पडून त्यांच्यावर टीका करू लागले. त्याच्यातली पहिला व्यक्ती म्हणजे बारसकर. आता हे बारसकर जे आहेत सगळ्या जगाला माहिती आहे किंवा हे स्पष्ट आहे, त्यांनी जरी काही मुद्दे 2-4 घडलेले मुद्दे सांगून लोकांना बिंबवण्याचा प्रयत्न केला असला तरी त्यांचा हेतू मात्र नक्कीच प्रामाणिक नाही आहे, हे नक्कीच आहे. कारण का फक्त आपल्याला आंदोलनात पूर्ण किंमत दिली गेली नाही, त्यामुळे आंदोलनाला बदनाम करणं हा त्यांचा हेतू दिसतो. आणि हे करण्यासाठी त्यांनी काय केलं, मग 2-4 मुद्दे घेतले, हे इथं हे त्याने असं केलं, इथं ते जवळच्या माणसाला, दररोज बरोबर राहणाऱ्या माणसाला एखादी दुसरी झालेली चूक ही मान्य असते किंवा कळत असते, त्याला माहिती असते. त्यामुळं फार विश्वासानं त्याला जवळच्या व्यक्तींना हे माहिती झालेलं असतं. मग अशावेळी त्यांनी त्याचं सार्वजनिकरण करणं अजिबात योग्य नाही. आणि तसंही मनोज जरांगे पाटलासोबत राहणारे हे जे काही लोक आहेत जे आता टीका करतायत, ज्यांना की तिथं आंदोलनात जे काही अपेक्षित त्यांना मान सन्मानाचं स्थान पाहिजे होतं ते न मिळाल्यामुळं मला वाटतंय ते आता हळूहळू आपापल्या परीनं, कारण प्रत्येक व्यक्तीला इगो असतो की मी आंदोलनात होतो मग माझंही तितकं स्थान पाहिजे, मनोज जरांगे पाटलांना सगळा महाराष्ट्रही करायला मग माझं का स्थान नाही, असं वाटणं त्यांना साहजिक आहे. आणि त्याच्यामुळे ते आता दूर जात आहेत, जाताना ते टीका करतायत. आता बारसकरसारख्या लोकांना मला सांगायचं आहे की त्यांनी सांगितलं, एक तर पहिली गोष्ट, संत तुकाराम महाराज हे आमच्या नुसतं महाराष्ट्राचे नाही तर ज्ञान आणि सत्य या बाबतीत ते जगाचे आदर्श आहेत. अंधश्रद्धा निर्मूलनामध्ये तर त्यांचं प्रचंड मोठं योगदान आहे. अशा संत तुकाराम महाराजाबद्दल बारसकर म्हणतात मला खूपच राग आला. तर त्या बारसकरांना आमचाही एक प्रश्न आहे. ठीक आहे, मनोज जरांगे पाटील आंदोलनाच्या त्यांच्या मानसिक अवस्थेत बोलले असतील, ते नाही बोलायला पाहिजे होतं हे बी ठीक आहे, पण त्यांनी माफी बी मागितली मला वाटतं जर बोलले असतील तर. पण बारसकर तो बावगेश्वर म्हणून जो आलेला होता आपल्या महाराष्ट्रात, त्यानं संत तुकाराम महाराजाबद्दल जी काही टीका केली होती तिलाही लवकर पटली तुम्हाला, तिला नाही विरोध झाला तुम्हा लोकांकडून, कारण त्याला काही पक्षांचं काही नेत्याचं समर्थन होतं म्हणून तुम्ही तिथं काही पुढं गेला नाहीत. तर त्या जे काही बागेश्वर धाम आहे त्या महाराजांनी जी काही टीका केली होती आमच्या संत तुकाराम महाराजावर ती तुम्हाला बरी पटली, त्यावेळेस तुम्ही विरोध केला नाही ना. भारतीय जनता पार्टी असेल किंवा तत्सम त्या विचारधारेनं त्यांचा विरोध केला नाही, त्यावेळेस संत तुकाराम महाराज महान नव्हते का, हा प्रश्न पुढे येतो. त्याच्यामुळे हे कारण काढून, कारण का संत तुकाराम महाराजांचं नाव घेतलं की संवेदना लोकांच्या जाग्या होतात, लोक भावनिक बनतील असा बारसकरांचा प्रयत्न असेल तर ते चूक आहे. आणि इतरही काही लोक आहेत ना, त्यांना कदाचित आपलं आता राजकीय स्थान निर्माण करायचं आहे, त्यांना कुठून तरी राजकारणात आपली जागा पक्क्या करायच्यात, ते लोक आता अशा टीका करणार आणि महाराष्ट्राला परिचित होण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे हे आंदोलन आता एका वेगळ्या अवस्थेतून जात आहे. पुन्हा आम्ही सांगतो, आमच्यासारख्या वैचारिक लोकांनी मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाला डोळे झाकून कधीच साथ दिलेली नाही. आम्ही त्याच्यात काही गोष्टी पाहिलेल्या आहेत, ज्या मराठा समाजाची आजची स्थिती अत्यंत दयनीय झालेली आहे. 80% जरी सर्वे सांगत असला 80%, तरी त्याच्याहून अधिक समाज हा अतिशय खालचं जीवन जगतोय. या समाजाला उभा राहण्यासाठी आता खूप मोठी गरज आहे. अशावेळी मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा एखादा व्यक्ती या ठिकाणी समाजाच्या उन्नतीसाठी, समाजाच्या प्रगतीसाठी आणि समाजाला काहीतरी आधार मिळावा, समाजातील मुलांना, युवकांना नोकरी मिळावी याच्यासाठी आरक्षणासारखा मुद्दा हाताळत असेल तर त्याच्यासाठी आम्ही स्थान दिले. केवळ मराठा समाज म्हणून नाही, तर कुठल्याही समाजामध्ये जेव्हा अशी आंदोलनं घडतात तेव्हा नक्कीच मराठा समाजातील आमच्यासारखे वैचारिक लोक अगदी इतर बहुजन समाजाच्या सुद्धा पाठीमागं 100% राहिल्याचं तुम्हाला दिसेल. कारण शेवटी गरिबी आणि अतिशय ज्याला आपण हलाख्याची परिस्थिती ही प्रत्येक समाजाला जेव्हा जेव्हा त्या परिस्थितीतून समाज जाईल तेव्हा त्याला त्यांना तोंड द्यावंच लागणार आहे. म्हणून मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन खरोखर खूप महत्त्वाचं वाटतंय. आजपर्यंत नाही, पुढेही आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला भक्कमपणे साथ देणारच आहेत, कारण हे आंदोलन आता एक समाजाचं भविष्य बनलेले आहे. मात्र त्याचवेळी या आंदोलनावर आता असे हल्ले होत राहतील, कारण का की राजकीय किंवा इतर नजरेतून याच्याकडे बघितलं जाणार, मराठा समाजाच्या मताचं ध्रुवीकरण करण्यासाठी पुन्हा एकदा प्रयत्न होणार. कारण ओबीसी समाज आपल्या बाजूने उभा करण्यामध्ये एक विचारधारा, एक पक्ष जवळजवळ त्यांना किमान त्यांना तरी तसं वाटतं की ते यशस्वी झालेले आहेत. आता पुढचा काळ आहे, आणखीन निवडणुका यायच्यात, आणखीन प्रत्यक्ष निवडणुकीच्या मतदाना दिवशीपर्यंत अनेक घडामोडी होणार आहेत. त्यावेळी कळेल आपल्याला की खरी काय स्थिती ती. खरं तर महाराष्ट्रात गेली एक वर्षापासून या पक्ष फोडाफोडी किंवा या बाकी बाबतीत जी अराजकता निर्माण झालेली आहे ती झाकाझाकी करण्यासाठी मराठा आंदोलनाचा सुद्धा वापर केला जाण्याची शक्यता आहे. अशावेळी मनोज जरांगे पाटलांना आमची पुन्हा एकदा विनंती, आजपर्यंत आम्ही आत्ता जसं म्हटलं, काही लोक बी म्हणतायत की त्यांना सल्ले दिल्यानंतर असं वाटू नये की कुठंतरी या आंदोलनाला म्हणजे मागं पुढेही होण्याचा प्रयत्न होतोय म्हणून. खरं तर आम्हाला असं वाटत होतं की छगन भुजबळ यांच्यासारख्या विषयाला सतत मनोज जरांगे पाटील यांनी घेण्याची गरज नव्हती. त्याच्यामध्ये खूप समाजाचा म्हणा किंवा या आंदोलनाचा खूप वेळ आणि बाकी गोष्टसुद्धा खर्च झालेली आहे. त्याच्यापेक्षा त्यांना बाजूला सारून आणि योग्य भाषेचा वापर करत करत आपण आपल्या उद्दिष्टापर्यंत जायला काही हरकत नाही आहे असं आम्हाला वाटतं. त्यामुळे इथून पुढं तरी त्यांच्या जवळच्या असणाऱ्या काही अतिशय जवळच्या काही जे त्यांचे ज्यांचं ते मानतात अशा सल्लागारांनीसुद्धा नक्कीच त्यांना चांगले सल्ले दिले पाहिजेत. कारण का की त्यांच्या रागाच्या भरात आणि त्यांनी बरेचसे लोक म्हणतात की ते ऐकत नाहीत, तर अशा माणसानं ज्याच्या मागं समाज प्रचंड मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे, ज्याच्या मागं समाजाचं भविष्य दडलेलं आहे, त्यांनी आपला हेकेखोरपणासुद्धा सोडला पाहिजे. जर असेल तर सोडला पाहिजे. मी ऐकणारच नाही असं जमणार नाही. एखादा निर्णय घेतला आणि जसं की काल ते पुण्याकडे जाताना जेव्हा समाजानं त्यांना अडवायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांचं काम आहे मनोज जरांगे पाटलांचं सुद्धा की जर एवढा मोठा समाज माझाच मला अडवत असेल तर याचं कारण काय आहे? याचं कारण एकच आहे, हे मोठं आंदोलन चिरडून टाकण्याची सरकारला संधी मिळू नये म्हणून कदाचित समाज बांधवांनी त्यांना आडवं येण्याचा प्रयत्न केला असेल आणि आज बी काही लोक त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतायत. अशावेळी त्यांनी महत्त्वाचं मत आहे ते लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. मला वाटतं तरच आंदोलन हे पुढं जाऊ शकेल. नसता या आंदोलनाला आता अतिशय ज्याला आपण अस्ताव्यस्त करण्यासाठी राजकारणातले सर्वच घटक, मी म्हणेन सत्ताधारी आणि विरोधकसुद्धा, कारण विरोधकातील विरोधी पक्षनेतासुद्धा काही वेळा एखाद्या वेळी जरांगे पाटलांच्या भूमिकेशी सहमत असतो, तर कधीकधी त्यांच्या विरोधातही तो बोलतो की जरांगे पाटील आता हार्दिक पटेल होतील वगैरे वगैरे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला लक्षात आलं पाहिजे, जेव्हा वेळ येईल तेव्हा हे सगळे राजकारणी एक होण्याची शक्यता आहे. मराठा आंदोलन संपवण्यासाठी यांचा डाव असू शकतो. आणि मला वाटतं, माझं व्यक्तिगत मी या ठिकाणी सांगतो, मनोज जरांगे पाटलांनी पहिली लढाई लढलेली आहे, जिंकलेली आहे आणि अशावेळी त्यांनी आता ब्रेक घेणं खूप गरजेचं आहे. कारण का की एकाच दमामध्ये सगळे प्रश्न कधी सुटणार नाहीत. तसा प्रयत्न केला तर सगळी अस्ताव्यस्तता होईल. खरं तर सगळे सोयऱ्यांचं हे मागण्यापेक्षा, नीट माझं समजून घ्यावं त्यांनी, सगळे सोयरे यांच्यासाठी हे आरक्षण मागण्यापेक्षा जे सध्या ज्यांच्या नोंदी आहेत त्या नोंदी असलेल्या लोकांनाच आणखीन प्रमाणपत्र मिळालेले नाहीत, याच्याकडे आपलं लक्ष कधी जाणार आहे? आपण दुसरीकडेच आहेत. कारण नोंदी मिळालेल्या आहेत त्यांना आणखीन त्यांच्या आजोबा आणि पंजोबा यांच्यातील रिलेशन किंवा ज्या आपण वंशावळीच्या नोंदी आहेत त्या सापडत नसल्यामुळं अधिकारी सध्या प्रमाणपत्र देत नाहीत. या गोष्टी ज्या अतिमहत्त्वाच्या आहेत, मिळालेल्याच आणखीन शासन द्यायला जर जे कांकू करत असेल, आडेवेडे घेत असेल, तर त्याच्यावर त्यांनी जास्त फोकस केला पाहिजे. कारण तर एक लढाई पूर्ण होणार आहे, नसता सगळं अर्धवट होऊन जाईल. कारण का की ज्यांच्या नोंदी मिळाल्या आहेत, पुन्हा मी सांगतो जबाबदारीनं, एक तर असंख्य गावं आहेत त्यांच्या नोंदीच मिळालेल्या नाहीत आणि ज्या गावच्या नोंदी मिळालेल्या आहेत त्या गावच्या नोंदी मिळूनसुद्धा त्या लोकांना प्रमाणपत्र मिळालेले नाहीत. यावर मनोज जरांगे पाटील यांनी अगोदर आपलं लक्ष केंद्रित करावं. कारण का आपण मोठी लढाई लढलेला आहात, तुमच्यामुळंच समाजाला OBCमधलं कुणबी समाजाचं आरक्षण मिळालेलं आहे, त्याला ज्याला की कोणीच आता अडवू शकत नाही, चाहे या गोष्टीला कोणीच अडवू शकत नाही. कोणी कितीही आंदोलनं केली, काही जीव दिले, तरीही कुणबी म्हणून मराठा समाजाचं OBC या समुदायातून मिळालेलं आरक्षण आता कोणीच नाकारू शकत नाही. मात्र हे जे आहेत नोंदी त्याच पूर्ण करण्याचं बघावं. सगळे सोयरे इतर हे विषय आत्ता घेऊ नयेत, त्याच्यासाठी पुन्हा एकदा नवीन आंदोलन आपल्याला उभा करता येईल. मात्र सध्या शासनाला त्यांनी या नावाखाली अजिबात संधी देऊ नये असं आमच्यासारख्या वैचारिक लोकांचं मत आहे.
शेवटी एक आंदोलन करताना आंदोलनकर्त्यांनी अतिशय संयम बाळगणं खूप गरजेचं आहे. आपल्या शब्दावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, आपली भाषा ग्रामीण आहे, हरकत नाही, आपल्याला जसं जमेल त्या भाषेत बोलावं, परंतु त्या भाषेमध्ये निश्चितच, म्हणून तर अजित पवारसारखे लगे पुढे येऊ लागलेले आहेत, हे जमणार नाही, ते जमणार नाही, एवढा इशारा, एवढा दम देण्याची ताकद त्यांना कशामुळे मिळाली? कारण आपल्याकडून काही शब्द गेलेले आहेत, त्याचं भांडवल त्यांना करण्याची संधी मिळते, हे आपण लक्षात घ्यावं. म्हणून आमची विनंती आहे माननीय मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या जवळच्या अतिजवळच्या सहकाऱ्यांना की आपण आता पहिली लढाई जी आहे या ठिकाणी, याच्यात काही कमीपणा नाही आपला, अजिबात नाही. आपण केव्हाच जिंकलेला आहोत. आपण जेव्हा कुणबी समाज, कुणबी म्हणून मराठवाड्यातील ज्या नोंदी सापडलेल्या आहेत ते केवळ मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे सापडलेले असल्यामुळं एक लढाई जिंकलेली आहे. आता याच्यात मान अपमानाची काही गोष्ट मराठा समाजासाठी आणि मनोज जरांगे पाटलासाठी राहिलेली नाही. ऑलरेडी ते जिंकलेले आहेत. आता मात्र जो जिंकलेला भाग आहे, जसं आपण म्हणतो की जो जिंकलेला मुद्दा आहे त्याच्यातच पूर्णपणे आणखीन ज्या ज्या कमी आहेत त्या पूर्ण करून घ्याव्यात, जेणेकरून सगळे सोयऱ्यासारखे मुद्दे जे घटनात्मक अडचणीचे आहेत त्याच्यासाठी पुन्हा एकदा मोठी लढाई आपण लढावी, ज्यामध्ये आपल्याला इतर घटकसुद्धा, कारण तो मुद्दा हा केवळ मराठा आरक्षणाशी संबंधित नाही आहे, इतर OBC किंवा इतर SC जे जे आरक्षण पात्र समाज आहेत त्यांच्याशी तो मुद्दा आहे, त्यांना घेऊन तो लढा लढला पाहिजे. हे आपण एकट्यानं लढण्याची गरज नाही आहे, कारण तो मुद्दा जर सगळ्याला लागू होणार असेल तर आपण आपल्यासाठी तरी सध्या कुणबी समाजाच्या ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या नोंदीवरच भर देऊन मराठा समाजाला जे जे कुणबी आता नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना तरी किमान अगोदर आरक्षण आपण प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, तरच या आरक्षणानं मोठं यश म्हणजे मिळाल्याचं आपल्या सगळ्याला समाधान हे मानता येईल. कारण अद्यापही 70% लोकांना कुणबी नोंदी सापडूनसुद्धा केवळ वंशावळीच्या समस्येमुळं त्यांना ते प्रमाणपत्र शासन देत नाही आहे. हा महत्त्वाचा मुद्दा मला वाटतं या आंदोलनापुढं आज तरी आहे. मला खात्री आहे की या मुद्द्यावर नक्कीच माननीय मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी जे या आंदोलनाचा प्रमुख धागा आहेत, घटक आहेत, त्यांनी विचारात घेतील अशी अपेक्षा. धन्यवाद.